shatchakra bhedan ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण ध्यान प्रक्रिया आहे. ही रोज अवलंबिल्यास साधक खोल ध्यानात जाऊन आवश्यक काळानंतर तो समाधी अवस्था प्राप्त करू शकतो. आपल्या शरीरात एकूण 7 योगचक्र आहेत. पहिलं मूलाधार, गुदद्वाराच्या वर शिवणीच्या ठिकाणी. दुसरं नाभी, तिसरं हृदय, चौथं कंठ, पाचवं तालू पडजिभेच्या वर, सहावं भ्रूमध्य दोन्ही भोवयांच्या मधोमध आणि शेवटचं सातवं सहस्रार, म्हणजे लहान मूल जन्माला आल्यानंतर जिथे हाड नसतं ते स्थान. shatchakra bhedan कसं करायचं? मी श्वास म्हणेन त्याला खूप श्वास छातीत ओढायचा आणि ओम ज्याला म्हणेन त्याला माझ्या स्वरात सगळ्यांनी ओमचा धीर गंभीर आवाज काढायचा. त्या आवाजाच्या अनुसंधानामध्ये मनाला मूलाधारावर एकाग्र करायचं. ते चक्र मोकळं होऊन जाईल. ओमचा नाद संपल्यावर पुन्हा मी श्वास म्हणेन, पुन्हा श्वास घ्यायचा आणि ओमच्या अनुसंधानामध्ये मूलाधाराला स्पर्श करून लगेच नाभीवर स्थित व्हायचं. ओमचा नाद संपल्यावर पुन्हा मी श्वास म्हणेन, खूप श्वास भरायचा आणि ओमच्या अनुसंधानात मनाला क्रमागत मूलाधार, नाभी आणि हृदयावर स्थित करायचं. ओमचा नाद संपल्यावर पुन्हा मी श्वास म्हणेन, ओमच्या अनुसंधानात आवाज करून मनाला मूलाधार, नाभी, हृदय आणि कंठावर स्थित करायचं. ओमचा नाद संपल्यावर पुन्हा मी श्वास म्हणेन, श्वास घ्यायचा आणि ओमच्या अनुनादामध्ये मनाला मूलाधार, नाभी, हृदय, कंठ आणि मग तालूवर स्थित करायचं. ओमचा नाद संपल्यावर पुन्हा मी श्वास म्हणेन. ओमच्या अनुसंधानात नंतर मूलाधार, नाभी, हृदय, कंठ, तालू आणि मग भ्रूमध्यावर स्थित व्हायचं. ओमचा नाद संपल्यावर श्वास म्हणेन त्याला पुन्हा श्वास घ्यायचा आणि माझ्यासह ओमचा नाद करून चित्ताला पुन्हा मूलाधार, नाभी, हृदय, कंठ, तालू, भ्रूमध्य आणि सहस्रारावर स्थित करायचे. ओमचा नाद संपल्यावर मग मी मंत्रपुष्पांजली म्हणेन की तुम्ही फक्त ऐकायची, खोल ध्यान लावून देऊ. आता आपण shatchakra bhedan सुरू करू. श्वास ओम मूलाधार, मूलाधारावर ध्यान. श्वास ओम मूलाधार, नाभी, नाभीवर ध्यान. श्वास ओम मूलाधार, नाभी, हृदय, हृदयावर ध्यान. श्वास मूलाधार, नाभी, हृदय, कंठ, कंठावर ध्यान, कंठम. श्वास. ओम मूलाधार, नाभी, हृदय, कंठ, तालू, पडजिभेच्या वर तालुस्थान. श्वास. ओम मूलाधार, नाभी, हृदय, कंठ, तालू, भ्रूमध्य, भोवयांच्या मधोमध तिथे ध्यान. श्वास. ओम मूलाधार, नाभी, हृदय, कंठ, तालू, भ्रूमध्य आणि सहस्रार, मस्तकात. ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवा तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेह नाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कूर्महे. समे कामान् कामकामाय मह्यम् कामेश्वरो वैश्रवणो ददातु। कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात्। सार्वभौमः सर्वायुष आन्तादापरार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराळिति तदप्येष श्लोको। भिगीतो मारुतः परिवेष्टारो मरुत्तस्यावसन् गृहे। आवीक्षितस्य कामप्रिये विश्वे देवा सभासद इति। हरिः ओम तत्सत्।